नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर Health talks and tips. मागच्या वेळेस आपण बोललो होतो की आपण जे मागचा विषय घेतला होता कॅन्सरचा, त्याच्यानंतर अपघाताचा, आणि सांगितल्याप्रमाणे आता आपला विषय आहे हृदयविकाराचा झटका म्हणजे हार्ट अटॅकबद्दल. तर आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जरूर बघा, स्किप करू नका. होऊ शकतं ह्या व्हिडिओमुळे आपले आप्तेष्ट, आपल्या घरातले, आपल्या आजूबाजूचं कोणाचा तरी जीव वाचू शकतो. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. इतके खूप सोप्या भाषेत आपण सांगणार आहोत आणि बोलायला गेले ह्या विषयावर हृदयविकाराचा झटका किंवा हार्ट अटॅकवर खूप वेळ लागेल, पण खूप मोठा व्हिडिओ होईल. पण आपण मुद्द्याचं महत्त्वाचं बोलणार आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि काळजीपूर्वक ऐका आणि हे गोष्टी जे तुम्हाला सांगेल ते अंमलात आणा. तर आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अत्यंत असा गंभीर विषय आहे की जो सगळ्यांशी निगडीत आहे, लहान मोठ्यांशी सगळ्यांशी निगडीत आहे. आपला आजचा विषय आहे हृदयविकाराचा झटका कसा ओळखायचा, हृदयविकाराचा झटका आला तर काय करायचं आणि हृदयविकाराचा झटका म्हणजे हार्ट अटॅक येऊ नये म्हणून काय उपाय करायची व काय काळजी घ्यायची. तर थोडक्यात असं आहे की भारतात दर तेहतीस ते पस्तीस सेकंदाला एक व्यक्ती हृदयविकाराच्या झटक्याने आपला प्राण गमावतो, हार्ट अटॅकने हार्ट अटॅकने आपला प्राण गमावतो आणि पन्नास टक्के हे तरुण वयात दिसून आलेलं आहे. पूर्वी व्हायचं की पन्नाशी नंतर साठी नंतर अटॅक वगैरे यायचं, पण आता हल्ली तसं काही राहिलेलं नाही. आता तीस वर्ष, पंचवीस वर्ष, चाळीस वर्ष तरुण वयात, वयोवृद्ध वयात, कोणत्याही वयामध्ये हृदयविकाराचा झटका आपल्याला येऊ शकतो. तर पन्नास टक्के हे जे मृत्यूदर आहे हृदयविकाराचे हे तरुण वयामध्ये आढळून आलेले आहे. तर आपण आधी बघूया की हृदयाचं कार्य काय असतं. हृदयाचं कार्य असं असतं, हृदय ऑक्सिजन उचलण्यासाठी फुफ्फुसमध्ये रक्त पंप करतं आणि नंतर ते ऑक्सिजन वितरित करण्यासाठी शरीरातून रक्त पंप करतं व अशुद्ध रक्त शुद्ध करून शरीराला पुरवठा करतं. हे हृदयाचं कार्य आहे थोडक्यात. तर हृदयाचं माहिती तुम्हाला सांगतो. हृदयाचे हे असं आहे की हृदयाची जी जागा आहे ती आपल्या मध्ये डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुस असतं आपल्याला, उजवा फुफ्फुस आणि डावा फुफ्फुस. डावा फुफ्फुसाच्या मध्ये आणि डाव्या बाजूला फुफ्फुसाच्या हृदयाचं जागा असते, हृदयाचं तिथे पोझिशन असते. तर हृदयाचं कसं असतं, चार टप्पे असतात हृदयामध्ये, दोन उजवीकडे, दोन डावीकडे, तीन थरांचं हृदय बनलेलं असतं. हृदयाचं रक्तमांस, स्नायू, रक्तपेशा, रक्तवाहिन्या असतात हृदयामध्ये. आणि हृदयाचं जो ठोके असतात, आपलं जे आपले धडधड होते, दिलकी धडकन म्हणतो आपण, धडधड जे म्हणतो हृदयाचे ठोके, हे बहात्तर ते ऐंशी पर्यंत हे ठोके सर्व सर्वसाधारण लोकांना म्हणजे सगळ्यांना सरासरी बहात्तर ते ऐंशी ठोके हृदयाचे हे पडतात. आणि हृदयाचा आवाज जो असतो ना ठोक्यांचा, हा लब डब लब डब असा असतो. ही थोडक्यात हृदयाची माहिती आहे, सर्वसाधारण माहिती जी आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे किंवा माहिती असेलच. तर हृदयविकाराचा अटॅक, हृदयविकाराचा झटका म्हणजे काय, तर आपण ते समजून घेऊया. हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये रक्तप्रवाह कमी होणं किंवा रक्तप्रवाह बंद होणं यामुळे संबंधित भागामधील जे पेशी मरतात त्याला आपण हृदयविकाराचा झटका किंवा हार्ट अटॅक असं म्हणतो. तर आपण आता बघणार आहोत हृदयाचे लक्षणं काय आहेत. तर हृदयविकाराचे लक्षणं काय आहेत ते बघणार आहोत, हार्ट अटॅकचे लक्षणं काय आहेत ते बघणार आहोत. एकदम एखादा व्यक्ती तरुण असो किंवा वयोवृद्ध असतो, त्यांना दैनंदिन जीवनामध्ये, कामाच्या याच्यामध्ये किंवा कुठेही झोपेमध्ये किंवा बसून असल्या कुठल्याही ठिकाणी कधीही अटॅक येऊ शकतो. तर हे कसं ओळखायचं की हा त्रास नेमका हृदयाचा आहे, हृदयाचा विकार, हृदयविकाराचा झटका आहे का कोणता आहे, कसं ओळखायचं? तर त्यासाठी काही लक्षणं आहेत, त्याच्यावरती तुम्ही ते लक्ष ठेवा आणि ते लक्षण आढळल्यास की समजायचं की आपल्याला हृदयविकाराचा झटका आलेला आहे. तर पहिलं असं अस्वस्थ होतं व्यक्ती, पहिलं लक्षण. नंतर घाम येतो, छातीत डावी बाजूला दुखतं, ते दुखणं पाठीमागेही होऊ शकतं, डाव्या बाजूला छातीत दुखून ती कळ पाठीमागेही लागू शकते आणि चक्कर येतात, उलटी होते, छाती जड पडते, डावा जबडा, डावा हात, डावा खांदा हा दुखतो, अस्वस्थ होतो पेशंट आणि बी पी कमी जास्त होतो आणि घाम आलेला असतो. तर असे लक्षणं आढळल्यास हे हृदयविकाराचे झटके आहेत की हृदयविकाराचा त्रास आहे हे ओळखायचं. तर याचे कारणं काय आहेत आपण ते बघणार आहोत. तर बरेच कारणं याला आहे की आपली जीवनशैली ही कारणे कारणीभूत आहे. पाश्चात्य जी संस्कृती आहे ते आपण अनुकरण करत आहोत आणि आपली जी जुनी संस्कृती आहे, जुनी परंपरा आहे, ती ते लोक अनुकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
तर जीवनशैली हा एक सगळ्यात मोठा कारण आहे. खाणं पिणं, ताण तणाव हे खूप अति झालेलं आहे. तर खाण्याची पद्धत, जंक फूड, ताणतणावाची पद्धत, हव्यास, हे पाहिजे ते पाहिजे, त्यांनी ते घेतलं आपण हे घेतलं, धाव धाव धाव, पैशामागे धाव, सुख शोधण्यामागे धाव धाव, सुख शोधण्यामागे मागे पळतोय पण सुख भेटतच नाही, सुख लांबच पळतंय, आजार जडतायत. तर जीवनशैली ही निरोगी आणि हेल्दी राहिली पाहिजे. तर याच्यामध्ये खाणं पिणं आहे, तुमचं व्यायाम, तुमचं जेवणाची पद्धत, तुमचा ताणतणाव, तुमची झोप, हे खूप गोष्टी याच्यामध्ये मायने ठेवतात मायने ठेवतात. तर जीवनशैली ही अतिउत्तम पाहिजे आणि सिंपल साधी पाहिजे, जेणेकरून जगताना दिनचर्या आपली सुरू करताना आपल्या शरीरावरती कोणत्याही प्रकारचा त्याचा वाईट परिणाम होता कामा नये. दुसरं आहे अनुवंशिक. ज्यांच्या घरामध्ये हृदयविकाराचा झटका येऊन गेलेला आहे, ज्यांच्या आजोबाला वडिलांना, तर पुढची पिढी सावध राहा. हृदयविकाराचा झटका, हृदयाचे त्रास हे अनुवंशिक असतात, हेरिडिटरीने हे पुढे चालत असतात. हे सिग्नल्स असतात की तुम्हाला विचारतील डॉक्टर, कोणाला त्रास होता का हृदयाचा, कोणाला अटॅक आलेला आहे का, हृदयविकाराचा झटका आला आहे का, ते हे अनुवंशिकने अनुवंशिकतेने पुढे चालत असतात. त्याच्यामुळे सावध राहायचं, होईल तेवढी काळजी घ्यायची, सुंदर निरोगी आयुष्य जगायचं, सुंदर जीवनशैली ठेवायची, जेणेकरून आपल्याला तो धोका होणार नाही आणि आपल्या घरच्यांपासून आपण कायमचं लांब होणार नाही असं. तर स्ट्रेस, ताणतणाव, आता मी बोललो मी जीवनशैलीमध्ये इतका ताणतणाव होऊन गेलेला आहे हल्ली खूप. लहान मुलांपासून अभ्यासाचा ताण, प्रेशर, कॉम्पिटिशन, मोठ्या माणसामध्ये नोकरी, शिक्षण, हव्यास, लक्झरीज पाहिजे. तो अजून मोठं झाल्यावरती मग फॅमिलीचा ताण, मुलांचा, सुनांचा, आईवडिलांचा, आईवडिलांचा ताण नसतो मुळात, तो काळजीपोटे ताणतणाव असतो तो, तर आईवडिलांचा, अजून मोठं झाल्यावरती सर्वाईव्ह होण्याचा, रिटायरमेंटनंतर सेकंड इनिंगचा, कायम आपण ताणतणावातच जगत आलो आहोत. खूप कमी लोक आहोत, लोक लोक आहेत ज्यांनी ठेच खाल्ली आहे ना, ते हळूहळू बदलले आहेत. ताणतणाव हृदयविकाराचा एक सगळ्यात मोठा कारण आहे, सगळ्यात मोठं कारण आहे. त्याच्यामुळे जेवढं ताणतणाव तुम्हाला मॅनेज करता येईल किंवा जेवढं ताणतणावापासून तुम्हाला मुक्त राहता येईल तेवढं मुक्त राहा. या ताणतणावामुळे stress induce hypertension, B P तर होतं, हार्मोनल इम्बॅलन्स, हार्मोनल चेंजेसमुळे तुमच्या हृदयावरती कोलेस्ट्रॉलचं घात होतो आणि ते हाय बी पी, कमी बी पी झाल्यावरती ताणतणावामुळे आपल्याला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो.
त्याच्यामुळे ताणतणाव हे मॅनेज करा. ताणतणाव मॅनेज करता आलं तर तुम्ही पन्नास टक्के ह्या आजारापासून मुक्त व्हाल, असे मी तुम्हाला ग्वाही देतो. नंतर आहे मेडिकल निग्लिजन्स. मेडिकल चेकअप आपण कधी करतच नाही, ग्रँटेड घेतो आपण, गृहीत धरतो, काय होईल मला, मी आज चांगला होतो, काल खाल्लं, झोपलो, उठलो. निग्लिजन्स, मेडिकल निग्लिजन्स हे एक मोठं कारण आहे. दरवर्षी ज्यांच्या घरामध्ये हृदयविकाराचे पेशंट असतील त्यांनी सहा महिन्यात, ज्यांच्या घरात नसतील त्यांनी बारा महिन्यात, वर्षात एकदा मेडिकल चेकअप हे करून घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं मेडिकल चेकअपमध्ये बी पी शुगर येतं, तुमचं ई सी जी येतो, तुमचं टू डी इको येतो, तुमचं टी एम टी येते, हृदयाची तपासण्या येतात, ब्लड प्रोफाईल येतात, त्याच्यामध्ये लिपिड प्रोफाईल वगैरे. हे खूप खर्चिक नाही आहे, खूप वेळही लागत नाही. फक्त तुम्हाला एक दिवस चार पाच तास काढायचे आहेत हे नॉर्मल हेल्थ हेल्थ चेकअपसाठी, हृदयाची तपासणीसाठी. नंतर याच्यामध्ये व्यसन, धूम्रपान, तंबाखू, अति ॲडिक्शन, हे व्यसन, धूम्रपानचं व्यसन या तंबाखूचं व्यसन, कुठलंही व्यसन, ड्रग्स वगैरे हे तुम्हाला हृदयविकाराशी हृदयविकाराच्या दारात तुम्हाला घेऊन जातं. त्यामुळे व्यसनही करू नका. असेल तर टॅपरिंग करून कमी करून ते हळूहळू बंद करा. तर नंतर एक व्यायामाचा अभाव. कार्डिओ व्यायाम एक्सरसाइज हे प्रत्येकाने एकदा केलं गेलं पाहिजे. ही सर्व्हिसिंग आहे आपल्या हृदयाची, आपल्या शरीराची सर्व्हिसिंग आहे. जशी आपली गाडी आहे, गाडीची आपण सर्व्हिसिंग करतो, तसं आपण आपल्या शरीराची सर्व्हिसिंग कधी करतो? ते गाडी तर निर्जीव आहे. घराची स्वच्छता करतो आपण, एखादी वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू सर्व्हिसिंग करतो, तर आपल्या शरीराची सर्व्हिसिंग कधी कराल? तर शरीराची सर्व्हिसिंग झाली पाहिजे. त्याला पर्याय आहे व्यायाम, कार्डिओ, चालणं. खूप सोपं आहे, कुठेही चाला. सकाळी उठले उठले चाळीस मिनटं चाला, थोडंसं व्यायाम करा. हे व्यायाम तुम्हाला रोज सकाळी तुम्ही नित्यनियमित सवय लावून घ्या की व्यायाम केल्याशिवाय माझा दिवस सुरू होणार नाही. व्यायाम केल्याने तुमच्या हृदयविकाराचे झटक्याचं प्रमाण हे कमी होतं, तुमचं हर्ट, तुमचं हृदय हे फिट असतं. आता याच्यामध्ये हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून काय उपाय आपण केलं पाहिजे? आता थोड्या वेळापूर्वी बोललो मी की हृदयाची नियमित तपासणी करा. त्याच्यामध्ये तुमचे हृदयाचे नियमित तपासणीमध्ये येतात ई सी जी येतो एक, टू डी इको, ज्याने जे हृदयाची सोनोग्राफी असते, आणि T M T treadmill test, त्याच्यावरती आपण चालतो. एक मशीन असतं ट्रेडमिलचं मशीन, त्याच्यावर आपण चालतो. त्याच्यामध्ये आपल्या हृदयाची क्रिया, गती, त्याच्या हृदयाचं फंक्शन ते आपण बघतो. खूप महाग टेस्ट नाही आहेत, हे आपण टेस्ट केले गेल्या पाहिजे. जर सहा महिन्यामध्ये ज्यांच्या घरात हिस्ट्री आहे हृदयविकाराच्या झटकेची त्यांनी सहा महिन्यामध्ये, ज्यांच्या घरात नाही त्यांनी बारा महिन्यात ही तपासणी केली गेलीच पाहिजे. नंतर रक्ताची तपासणी. रक्ताच्या तपासणीमध्ये लिपिड प्रोफाईल वगैरे काही तपासण्या असतात, ज्याने तुमच्या शरीरामधलं ट्रायग्लिसराइड्स, कोलेस्ट्रॉल लेवल किती प्रमाणात आहे, तुम्हाला सायन्स तुम्हाला ते एक सिग्नल असतं की तुम्ही किती वाढले तर कमी करू शकतात जीवनशैली बदलून किंवा गोळ्या औषध घेऊन. नंतर निरोगी जीवनशैली, एकदम सुंदर जीवनशैली जगा. जंक फूड खाऊ नका, ताणतणाव ठेवू नका शरीरावरती, मनावरती. आनंदाने राहा, बोलून राहा, मोकळं राहा. कुठला क्षण आयुष्याचा कधी शेवटचा येईल हे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही, माझं नाही तुमचंही नाही. अभी दिल खोल के बोलोगे तो आगे जाके दिल खोलने की ज़रूरत नहीं पड़ेगी. व्यक्त व्हा आपल्याजवळ, आपल्या आईवडिलांजवळ, आपले जे जवळचे मित्र आहेत त्यांच्याजवळ व्यक्त व्हा, ओपन व्हा, शेअर करा. एखाद्या शेअर केल्याने, आपल्या भावना व्यक्त केल्याने मार्ग निघतात, मोकळं वाटतं, हलकं वाटतं. तर तणावमुक्त जीवन जगा. काही तणाव असेल तर शेअरिंग शेअरिंग करत राहा, आपल्या व्यक्तींशी बोलत राहा, खूप हलकं वाटेल, खूप बरं वाटेल. नंतर आहे नियम नियमित व्यायाम. व्यायाम हा तुमचा श- दैनचर्याचा, जीवनशैलीचा एक भाग बनवून घ्या. व्यायाम हे आपण नियमित सगळ्यांनी केलंच गेले पाहिजे. व्यायाम ही आपली दिनचर्याची सुरुवात व्यायामने केली गेली पाहिजे. व्यायाम आपल्या शरीराचा एक भाग झाला पाहिजे. सगळ्यांनी व्यायाम हे केलं पाहिजे. अति काही मेडिकल कॉम्प्लिकेशन्स असतील त्यांनी प्रमाणात करा, नसेल तर चाळीस मिनटं करा. आणि त्रास होत असेल तर आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्या सल्ल्याशिवाय करू नका किंवा ते सल्ले सांगतील त्याप्रमाणे व्यायाम करा. पण व्यायाम हे आपल्या जीवनाचा एक भाग म्हणून तुम्ही कायम लक्षात असू द्या. नंतर आहे वजन नियंत्रण ठेवणं. ओबेसिटी खूप वाढलेली आहे, बसून काम आहे, सॅनिटरी लाईफस्टाईल आहे, ऑफिशियल काम आहे, व्यायाम होत नाही, धावपळ होत नाही, पण खाणं दोन टाईम चालू आहे. तर याच्यामुळे काय होऊन जातं की वजन हळूहळू कधी वाढून जाईल हे आपल्याला कळत नाही. वाढायला वेळ लागतच नाही मुळात, पण कमी करायला खूप वेळ लागतो. वजन नियंत्रित ठेवा. तुमचं शरीर, तुमचं उंची, तुमचं वय, त्याच्या मानाने तुमचं शरीराचं वजन किती पाहिजे, बी एम आयनुसार वजन तुम्ही मेंटेन ठेवलं गेलं पाहिजे. झोप शांत घेणे. बरेच आमचे डॉक्टर्स म्हणतात, senior doctors, sleep is the best antioxidant. म्हणजे झोप ही शरीराची सगळ्यात सुंदर छान टॉनिक आहे. तर झोप ही कमीत कमी सहा ते आठ तास झोप ही झाली पाहिजे, झोप ही घेतली गेली पाहिजे. तर झोपही खूप महत्त्वाची आहे. आता कधी कधी बघतो आपण की सायलेंट अटॅक्स येतात जातात. डॉक्टर काही नव्हतो, काहीच त्रास नव्हता, कधी काही वाटलं पण नाही, कधी बी पी पण नव्हता, काही शुगरही नव्हतं, काही कोलेस्ट्रॉल नव्हतं, काही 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 नव्हतं. सायलेंट अटॅक्स असतात. हे सायलेंट अटॅक म्हणजे काय? लक्षणं नसून हृदय विकाराचा झटका, याला आपण सायलेंट अटॅक म्हणतो. हे झोपेतच किंवा कुठे सायलेंट याच्यातच किंवा एखाद्या मीटिंगमध्ये बसले, एखाद्या ठिकाणी बसलं तिथेच अटॅक येतो, तर व्यक्ती जातो. त्याच्यामुळे चेकअप करून राहणे, करत राहणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर याला आता बरेच विचारतात डॉक्टर, आहार काय घेतला पाहिजे?
आता हृदयविकाराचा झटका येऊ नये किंवा त्याला हृदय आपलं फिट राहिलं पाहिजे यासाठी आहार काय पाहिजे? आहार असा पाहिजे की सात्विक व साधा आहार जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा सुंदर, तेव्हा चांगलं राहील हृदयाला, शरीराला. आता मी काय मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे, जगाकरता खायचं की खाण्याकरता जगायचं हे आपण ठरवायचं. तो हा संतुलित आहार घ्या, सात्विक आहार घ्या, साधा आहार घ्या. जेवढं शरीराला लागतं त्याच्या वन फोर्थ भाग सोडून द्यायचं, चतकुर भाग सोडून द्यायचा, तेवढा आहार घ्या. अति पोटभर जेवलंही शरीराला चांगलं नसतं. त्याच्यामध्ये तेलचं प्रमाण कमी ठेवा. जर मी मागे बोललो होतो मागे मागच्या व्हिडिओमध्ये, तर भाज्यात तेल, फोडणीमध्ये तेल, खोबरं, शेंगदाणे याचा वापर कमी करा. त्यांचं ते बी स्निग्ध पदार्थ आहे, ते बी तेल सोडतात. तर तेलचा वापर हे कमी करा. कोणी पाहुणे वगैरे आले तर एक भागात एखाद्या वेळेस ठीक आहे, पण नेहमी जेवढं तुम्ही साधं खाल, सुंदर छान खाल तर तुम्ही फिट राहाल. आता याच्यामध्ये शाकाहार हा सगळ्यात उत्तम आहार असतो. नॉनव्हेजमध्ये हाय कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स वाढायची शक्यता खूप असते ॲनिमल प्रोटीन्समध्ये, नॉनव्हेजमध्ये. त्यामुळे ज्यांना हृदयविकाराचा त्रास असेल, ज्यांच्या घरी घरामध्ये हिस्ट्री असतील, तर त्या लोकांनी शक्यतो नॉनव्हेजकडे पाठ फिरवावी किंवा प्रमाण कमी करावं आणि होईल तेवढं टाळायचा प्रयत्न करावं नॉनव्हेज. आता याच्यामध्ये तेल कोणतं वापरायचं, बरंच पेशंट विचारतात, डॉक्टर तेल कोणतं वापरायचं आम्ही? तर मागच्याही एक काही व्हिडिओमध्ये बोललो होतो, आता पुन्हा ते सांगतोय की तेल दर तीन महिन्यामध्ये तुमचं स्वयंपाकघरातलं तेल हे बदललं गेलं पाहिजे, चेंज झालं पाहिजे. आज तुम्ही सूर्यफूल घेतात, नंतर शेंगदाणा, नंतर राईस ब्रँड, असं चेंज करत राहतील. आणि तेलला पर्याय म्हणून तुम्ही तूपचा वापर करू शकता. तूपमध्ये गुड कोलेस्ट्रॉल असतो, तर तुम्ही तेल हे दर तीन महिन्यामध्ये तेल तुमचं बदललं गेलं पाहिजे. याच्यामध्ये संध्याकाळचा आहार हा कमी पाहिजे, सकाळचा ब्रेकफास्ट गरजेनुसार तुम्ही घेतला पाहिजे हेवी, दुपारचं जेवण मीडियम ठेवलं पाहिजे. आहार असा सिंपल साधं ठेवायचं. जंक फूड बिलकुल खाऊ नका, प्रोसेस्ड फूड बिलकुल खाऊ नका. याच्यामध्ये जे पिझ्झास वगैरे येतात, मैद्याचे पदार्थ येतात, ते आहारात घेऊ नका. असा सिंपल साधा आहार आपण हृदयविकाराच्या काळजीसाठी, हृदयाच्या काळजीसाठी घ्यायचं आहे. नंतर तपासणी काय असते याच्यामध्ये, हृदयविकाराचा झटका येऊ नये पूर्वी. आता पूर्वी काय व्हायचं, वीस वर्षापूर्वी जेव्हा एखाद्याला अटॅक आला तर अटॅकचे दोन प्रकार असतात, तुम्हाला पुन्हा सांगतो. एक सौम्य अटॅक असतो आणि एक मोठा अटॅक असतो. तीव्र हृदयविकाराचा झटका असतो एक, म्हणजे तो चान्स देत नाही शक्यतो, आणि एक सौम्य असतो.
तर पूर्वी काय व्हायचं, अटॅक आला का मग दवाखान्यामध्ये जायचं, मग तपासणी करायची, मग अंजिोग्राफी होईल, अंजिओप्लेस्टी होईल, मग बायपास होईल का नाही. पण आता काय झालेलं आहे, सायन्स, टेक्नॉलॉजी, मेडिकल फील्ड इतकं पुढे, इतकं वास्ट झालेलं आहे, इतकं पुढे गेलेली आहे टेक्नॉलॉजी की आपण जसं डोळे चेकअप करायला जातो डॉक्टरकडे, डॉक्टर डोळे चेकअप करावा, नंबर आहे का, वाढला का, कमी झाला का, मोतीबिंदू आहे का, हाताला लागलं, आपण एक्सरे वगैरे करतो, फ्रॅक्चर आहे का नाही ते बघायला, पोट दुखतंय मग आपण सोनोग्राफी करतो पोटासाठी. तसंच प्रिव्हेंटिव्ह म्हणून प्रिव्हेंटिव्ह म्हणून किंवा प्रोफिलॅक्सिस म्हणून आपण अंजिोग्राफी करून घेऊ शकतो. त्याला काही प्रोटोकॉल्स आहेत. तपासणीमध्ये येतं की तुमचं रुटीन हृदयाचं चेकअप, त्याच्यामध्ये मागे बोललो मी टी टू डी इको, हृदय sonography, T M T, treadmill test, lipid profile, तुमची साखर, ब्लड शुगर, तुमचं ब्लड प्रेशर, असे तपासण्या करून घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला लक्षण वाटतंच वाट वाटतंय लक्षण तुम्हाला आहेच किंवा घरामध्ये हिस्ट्री आहे, तर सिम्पल तुम्ही एक अंजिोग्राफी करून घ्यायला पाहिजे. तर आपल्याला कळतंय की अटॅक्स ब्लॉकेज किती आहे हृदयामध्ये, रक्तपुरवठ्याचं कार्य काय आहे, कमी झालं आहे का, ब्लॉकेज वाढले आहे का, मग आपल्याला काळजी घेता येईल. नसेल तर आपला आहे ते जीवनशैलीमध्ये काही थोडाफार बदल करून आपल्याला निरोगी जीवन जगता येईल. मग आता बरेच लोक चाळीसी नंतर, पन्नाशी नंतर स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन व्हॉलेंटरी ते अंजिोग्राफी करून घेतात. आता अंजिोग्राफी करून त्यांना हृदयाचं ब्लॉकेजचा अंदाज येऊन जातो डॉक्टरांना, आणि ते मेडिसिन्स काही थोडेफार ब्लॉकेज असतील तर ते मेडिसिन्स कव्हर होतात, जीवनशैली बदलून कव्हर होतात, थोडंसं व्यायाम वगैरे करून. तो भरपूर असतील तर त्याला अंजिओप्लास्टी वगैरे हा पर्याय आहे, आणि अति असेल तर बायपास हा एक पर्याय आहे. तर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला जर हृदयविकाराचा झटका आला तर काय करायचं, किंवा वाटतंय लक्षणाप्रमाणे की अस्वस्थ होतंय, छातीत दुखते, दम लागतोय, घाम येतोय, हृदयविकाराचा झटका आपल्याला लक्षणं वाटताय, तर काय करायचं अशा वेळी? तर गोल्डन पॉकेट म्हणून एक संकल्पना असते किंवा एक मेडिसिन्स असतात, ते कायम सोबत कॅरी करा. कुठे कामाला जाताना घरामध्ये ठेवा, घरात असताना, बाहेर जाताना वॅलेटमध्ये ठेवा, गाडीमध्ये ठेवा, तुमच्यासोबत असू द्यायचं. असे तीन औषधं तुम्हाला मी आज सांगणार आहे की जर आता मी बाहेर गावी, मला वाटतं तर मी काय करायला पाहिजे, धावपळ दवाखान्यापर्यंत जाण्यासाठी तो गोल्डन आवर आहे, तो गोल्डन आवरच्या आत आपण दवाखान्यात पोहोचण्यासाठी तेवढे वेळात पोहोचू आपण, ते डॉक्टर अवेलेबिलिटी आहे का नाही, हॉस्पिटल आहे का नाही, सुविधा आहे का नाही, हे तुम्हाला माहीत नसतं आणि मलाही माहीत नसतं. त्याच्यामुळे जर असं हृदयविकाराचं झटकाचं लक्षण वाटलं की आपल्याला वाटतंय की आता मला थोडंसं हृदयात दा धडधड वाढली आहे, मला छाती जड वाटते, मला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, मला असं वाटतंय की मला आलाय असं वाटतंय, तर अशा वेळेस तीन औषधं तुम्हाला मी सांगतो, ते तुमच्या कायमस्वरूपी खिशात ठेवा. खूप महाग नाही आहे, दहा बारा रुपयाच्या गोळ्या आहेत.
पहिले आहे टॅबलेट इकोस्प्रिन पंच्याहत्तर एम जीच्या दोन गोळ्या. नंतर आहेत क्लोपिवास पंच्याहत्तर एम जीच्या चार गोळ्या. नंतर आहे ॲट्रोवास्टिन वीस एम जीच्या दोन गोळ्या. हे गोळ्यांचं एक पाकिट करायचं, ते कायम सोबत कॅरी करायचं. बाहेर असाल गाडीवर ठेवा, घरी ठेवा. एक दहा बारा रुपयाच्या गोळ्या आहेत. तुम्हाला वाटलं की आपल्याला हृदयाचा त्रास होतोय, हृदयविकाराचा झटकासारखं लक्षण आपल्याला आढळतंय की वाटतंय, तर त्या गोळ्या तुम्ही त्या क्षणात घेऊ शकतात. ते घेतल्यानंतर तुम्ही दवाखान्यापर्यंत पोचेपर्यंत तुम्ही त्या ह्याच्यातनं, त्या वेदनेतनं, त्या त्रासातून थोडंसं तुम्हाला सावरायला वेळ मिळेल आणि तुमचं जे लक्षण दिसतंय, जे हार्ट डॅमेज होतंय, जे हृदयाचं फंक्शन कमी होत आहेत, जे तीव्रता वाढणार आहे ती वाढणार नाही. तुम्हाला हे तीन गोळ्या तुम्हाला दवाखान्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुमचा जीव वाचवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर परत सांगतोय, इकोस्प्रिन पंच्याहत्तरच्या दोन गोळ्या म्हणजे तीनशे पॉवर होतील. क्लोपिवास पंच्याहत्तरच्या चार गोळ्या म्हणजे तीनशे झालं, three three two three three four. नंतर आहे ॲट्रोवेस्टिनच्या दोन गोळ्या. हे गोळ्या इमर्जन्सी म्हणून तुम्ही तुमच्याकडे कायम ठेवाव्या आणि ह्या गोळ्याचं तुम्हाला वाटतंय की झटका आला आहे, हृदयविकाराचा झटका आहे, तर तुम्ही त्या गोळ्या घेऊ शकतात किंवा आपल्या आजूबाजूला कोणाला वाटलंच तेव्हा त्यांना देऊ शकता. आपला जीव वाचू शकतो, आपण दवाखान्यापर्यंत पोहोचू शकतो आणि पुढची ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो. जर घेतलं गेलं आणि वाटलं की असं काही नाही, तरीही त्या गोळ्यांचा तुमच्या शरीरावरती काही मोठं नुकसान होणार नाही. पण माहीतच नाही, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता. आता बऱ्याच वेळेस असं आम्ही बघितलं का हायपर ॲसिडिटी आणि हार्ट अटॅक याच्यामध्ये नुकसान म्हणजे लक्षणच कळत नाही. पेशंट म्हणतो ॲसिडिटी ॲसिडिटी ॲसिडिटी, म्हणजे जळजळ होतंय, दुखतंय दुखतंय, ॲसिडिटी असेल ॲसिडिटी असेल. अशा ह्या कारणामुळे अशा ॲसिडिटीला हृदयविकाराचा झटका आहे तर ॲसिडिटी समजून बरेच लोकांनी, तरुण लोकांनी आपला जीव गमावला आहे. त्यामुळे घरच्या घरी डॉक्टर होऊ नका, घरच्या घरी अकलेचे तारे तोडू नका. जवळपास दवाखाना असेल तिथेच जा, डॉक्टर तुम्हाला तपासतील, तुमची हिस्ट्री विचारतील, तुमचं बी पी बघतील, तुमचं तुम्हाला चेकअप ई सी जी करतील आणि ठरवतील ही ॲसि ॲसिडिटी आहे की हृदयविकाराचा झटका आहे. पण त्या क्षणापर्यंत तुम्ही दवाखान्यात गेले पाहिजे, त्याकरता तुम्ही दवाखान्यात गेले पाहिजे. तर बऱ्याच वेळेस ॲसिडिटी समजून हृदयाचा त्रास असतो आणि आपण ॲसिडिटीच्या नावाने निभावून घेतो, पण तोपर्यंत उशीर झाला असतो आणि आपण आपल्या जवळच्या एखादी व्यक्ती गमावून बसतो. त्याच्यामुळे प्रत्येक छातीत दुखणं ही ॲसिडिटी नसतं, हे मनामध्ये बिंबावून घ्या.
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नका. लक्षणं वाटल्यास जवळ दवाखान्यात जा आणि तपासून घ्या. तर ट्रीटमेंट याच्यासाठी काय असते? ट्रीटमेंट याच्यासाठी असं असते की जर ई सी जी केला, ई सी जीमध्ये आपलं काही सापडलं, चेंजेस आले ई सी जीमध्ये, तर ई सी जीमध्ये चेंजेस, आता ई सी जी तुम्हाला खूप मोठा विषय आहे, ते डिटेल सांगण्यापेक्षा डॉक्टर तपासतात ई सी जी नॉर्मल आहे का नाही. ई सी जीमध्ये काय ॲबनॉर्मॅलिटी आली तर तुम्हाला टू डी इको करतात, टी एम टी करतात, त्याच्यानुसार तुम्हाला अंजिोग्राफी सजेस्ट करतात. अँजिओग्राफीमध्ये जर पन्नास टक्के साठ टक्केच्यावर ब्लॉकेजेस असतील आणि चार पाच ठिकाणच्या वर जर ब्लॉकेजेस असतील तुम्हाला अँजिओप्लास्टी करतात. अँजिओप्लास्टीमध्ये होत असेल तर वेल अँड गुड, खूप छान नशीब. जर जास्त ब्लॉकेज असतील नव्वद टक्के, त्याला व्ही आय पी डिसीज म्हणतो. तीन तीन वेसलचं मेन रक्तवाहिन्या जर ब्लॉक असतील नव्वद टक्केच्या वरती तर बायपास हा पर्याय असतो. आणि त्याच्या आधी जर माइंड अटॅक असेल तर प्रायमरी थ्रोम्बोलायसिस वगैरे हा प्रकार आहे. आता हृदय म्हटलं तर सगळ्यांना असतं, त्याच्यामुळे सगळ्यांचा हा जवळचा विषय आहे, सगळ्यांशी निगडीत विषय आहे. तर हृदयाची काळजी घ्या, ती तुमची काळजी घेईल हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे हलगर्जीपणा करू नका, कुठल्याही प्रकारे हृदयाला त्रास होईल, स्वतः शरीराला त्रास होईल असं वागू नका आणि एकदम आनंदी जीवन जगता येईल याच्याकडे बघा. जास्त व्हिडिओ मोठा होत आहे त्याच्यामुळे आता इथेच थांबतो. पुन्हा कधीतरी आपण बोलणार आहोत दिल की बातमध्ये. तर पुढचा एक विषय राहणार आहे आपला, तर त्याच्या कधीतरी त्या विषयावरती आपण बोलू, पुढचं सविस्तर बोलूया. तोपर्यंत हृदयाची काळजी घ्या आणि आनंदी राहा, निरोगी राहा, काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.